पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
मकर संक्रांत म्हणजेच गोड बोलण्याचा दिवस आणि या गोड बोलण्याच्या दिवशीच एक धक्कादायक घटना घडली. मकर संक्रांतीच्या दिवशी बुधवारी चौदा जानेवारी रोजी दुपारी जुन्या वादातून बाळकृष्ण सदाशिव कोळी वय वर्ष पंचेचाळीस यांची चॉपरने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. या हल्ल्यात बाळकृष्ण आणि बाळकृष्ण यांचा लहान मुलगा देखील जखमी झालाय. बाळकृष्ण सदाशिव कोळी वयवर्ष पंचेचाळीस, राहणार बोलाणे, तालुका जळगाव असं मृत व्यक्तीचं नाव आहे. बाळकृष्ण कोळी आणि संशयित आरोपी आकाश रामकृष्ण कोळी यांच्यात जुना वाद होता. बुधवारी मकर संक्रांतीच्या दिवशी बोलाणे येथील बस स्टँड परिसरात हा वाद पुन्हा उफाळून आला. रागाच्या भरात आकाश कोळी यांनी बाळकृष्ण यांच्यावर चॉपरने हल्ला चढवला. बाळकृष्ण यांच्यावर तीन वार करण्यात आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. हल्ला होत असताना बाळकृष्ण यांचा लहान मुलगा आपल्या वडिलांना वाचवण्यासाठी मध्ये धावला. यावेळी हल्लेखोरांच्या चॉपरचा वार मुलाच्या हाताला लागला आणि तो जखमी झाला. नवीन वर्षाचा आज पहिला सण हा मकर संक्रांतीचा आहे. याच दिवशी भर रस्त्यात घडलेल्या या घटनेमुळे गावात प्रचंड खळबळ उडाली. मयत बाळकृष्ण यांच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार आकाश कोळी यांच्यासोबत त्यांचे वडील रामकृष्ण रामकृष्ण ताराचंद कोळी आणि काका प्रकाश ताराचंद कोळी हे देखील घटनास्थळी उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत घटना घडल्याची माहिती आहे. बाळकृष्ण कोळी हे बोलाणे गावात मजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते आणि त्यांच्या निधनामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्या पश्चात वृद्ध आई वडील, भाऊ पत्नी जय भाऊ पत्नी जयेश आणि विशाल अशी दोन मुलं असा परिवार आहे. या प्रकरणामुळे बाळकृष्ण यांचे भाऊ नरेंद्र सदाशिव कोळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. पोलीस आरोपींच्या शोधांसाठी पथक रवाना करत असून पुढील तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.